Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
आपलं स्वागत करत आहे एसव्हि ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज चिंचाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे एका गा गव्हाच्या प्लॉटवरती आपण इथे आलेलो आहे. तर इथे आपल्या कंपनीचे मिस्टर रायझो ह्या शेतकऱ्यांनी इथे ह्या गव्हाच्या प्लॉटसाठी वापरले होते. तर त्याचं नेमका रिझल्ट आपण कसा आलाय ते बघण्यासाठी इथे आलेलो आहे. तर स- सर्वप्रथम आपण काय करूया, त्यांचा परिचय करून घेऊया. तर दादा, तुमचं नाव आणि गाव मला सांगा.
सोमनाथ येवले माझं नाव, गाव चिंचाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजी.
Mobile number?
नव्याण्णव बावीस सदतीस सोळा एकोणपन्नास.
बरं बरं आपण आता बेसल डोसमध्ये याला मिस्टर रायझो हे प्रोडक्ट आपण वापरलं होतं, तर याचे रिझल्ट आपल्याला कसे आलेत?
याचे रिझल्ट एकदम चांगले वाटले मला आणि गावाला पण अं, पूर्ण रिझल्ट भेटला त्याचा.
गव्हाला पण प- चांगल्यापैकी रिझल्ट भेटलेला आहे. तर आपण शेतकरी मित्र बघू शकता, हे ग- गहू हा प्लॉट फक्त एकवीस दिवसाचा प्लॉट आहे. याच्यामध्ये फुटव्याची संख्या वगैरे आपण सगळं अ, बघू शकतो. याला कुठेही अ, कसल्याही प्रकारचा अ, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर शेतकरी हा हे प्रोडक्ट वापरून सनी एकदम अ, समाधानी झाले आहेत. तुम्ही समाधानी आहात हे प्रोडक्ट वापरून सनी?
हो, आहे.
बरं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकतात की ह्या प्रोडक्ट बद्दल, हे वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
आणि हे वापरायलाच पाहिजे आणि माझ्या बऱ्याचशा मित्राला मी सांगितलं की एक करी एक वापराच.
एक करी एक पाकिट वापरा.
कारण मी
बरं, इतर कुठल्या पिकाला तुम्ही आणखी प्रोडक्ट वापरलेला आहे?
आणि माझा आत्ता दीड एकर ऊस लावला तर मी त्याला दोन बॅग वापरले.
हे दोन बॅग, दीड एकर मध्ये दोन बॅग वापरलं, तर ऊसामध्ये कसा रिझल्ट आलाय?
तर आज सातच दिवस झाले तर मला जवळपास वीस टक्के कोमत आज सध्या दिसू राहिली.
सात दिवसामध्ये वीस टक्के कोमं तुम्हाला दिसतात.
रिझल्ट आणि टिपरू जर असं मातीवरली काढली तर पूर्ण टिपराला पांढरी मुळी चिटकलेली.
पूर्ण पांढरी मुळी चिटकलेली आहे. तर तुम्ही एकंदरीत हे प्रोडक्ट वापरून एकदम समाधानी आहात.
हो हो आहे.
तर इतर तुमच्या मित्रांना तुम्ही काय सांगू शकता किंवा इतर गहू उत्पादक शेतकरी असेल, ऊस उत्पादक शेतकरी असेल?
तर माझं तर म्हणणं आहे हो, कारण अं, सगळ्यांनीच अं, दोन नाही वापरता एक तरी वापरून बघा.
वापरून बघायला पाहिजे, त्याच्यानंतर रिझल्ट शंभर टक्के याचा आहे.
रे- रे- शंभर टक्के म्हणजे रिझल्ट पाच ते सात दिवसामध्ये भेटलाय मला.
अच्छा.
गहू इतका बारीक होता आणि फुटवा सिंगलच होता.
हा. आ, ते हे याच्यामध्ये आता ज्यावेळेस तुम्ही बेसल डोस टाकला, त्याच्यानंतर आपले याला अं, याच्यामध्ये वीस एकवीस दिवसामध्ये तीन पाणी झाले. तर तीन पाण्यामध्ये तुम्हाला सुंदर अशा रिझल्ट मिळालेला आहे.
हो हो हो.
तर धन्यवाद दादा, आपण अं, मुलाखत दिल्याबद्दल.
ते.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.